म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आगामी म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या संभाव्य उमेदवारांमध्ये सुवर्णा पोरे यांचे नाव जोरदार चर्चेत आलंय. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग, महिलांमध्ये लोकप्रियता आणि संघटन कौशल्यामुळे त्यांची उमेदवारी अधिक बळकट मानली जात आहे. सुवर्णा पोरे या अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि महिला सक्षमीकरणाच्या कामात कार्यरत आहेत. विविध स्वयंसेवी संस्थांमधून त्यांनी जनतेच्या समस्या हाताळून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या कामामुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला असून नगर परिषदेतील नेतृत्वासाठी त्यांचे नाव पुढे येत आहे. राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात त्यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत. विशेषतः महिला बचत गट, आरोग्य जनजागृती आणि स्थानिक विकास कामांमध्ये त्यांनी महत्वाची भूमिका निभावली आहे. त्यामुळेच त्यांच्या उमेदवाराबाबत मतदारांमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. भाजपमधील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुवर्णा पोरे यांच्या नावाची गंभीरपणे विचार सुरू केला असून पक्षस्तरावर त्यांच्या नावाची चर्चा जोरात आहे. नागरिकांच्या अपेक्षा आणि त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे सुवर्णा पोरे या म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीतील बलाढ्य दावेदार म्हणून पुढे येत आहे. स्थानिक नागरिक आणि महिला वर्गांमध्ये सुवर्णा पोरे यांच्या प्रामाणिक आणि जनसंपर्कशील कार्यशैलीबद्दल चांगला प्रतिसाद दिसून येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून गरजू महिलांना स्वावलंबनाच्या वाटेवर नेण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यांच्या संवाद कौशल्यामुळे आणि सर्वसामान्यांशी असलेल्या जवळीकीमुळे त्या आज भाजपच्या भक्कम महिला नेतृत्वापैकी एक म्हणून पुढे येत आहेत. आगामी काळात त्यांच्या नेतृत्वातून म्हसवड शहरात नवे विकास दृष्टिकोन आणि प्रगतीचे पर्व सुरू होईल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.